हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे 31 जानेवारी, शुक्रवार आहे आणि आज आहे आराध्याचा बर्थडे. तर चालली आहे बर्थडेचीच तयारी. ती दोघे पण गेलेत स्कूलमध्ये. आता दुपारचे 2 वाजलेत आणि सकाळी टिफिनला नाश्त्याला वगैरे, नाश्त्याला पोहे केलेले, टिफिनला सँडविच केलेलं, कारण आवडतं म्हणून त्यांना. चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो त्यांना पण दोघांना, म्हणून टिफिनला सँडविच बनवलेलं. तर इथे माझ्यासाठी सँडविच मी बनवते आणि त्या दोघांना दिलेलं आहे ऑलरेडी. आता माझं चाललंय साफसफाई करायचं. आता बाहेरची चार माणसं येणार. असं का दिसते ब्लर? हां, असं छान दिसतं. तर चार माणसं येणार, त्याच्यामुळं थोडीशी साफसफाई करायलाच पाहिजे. पहिली सगळ्या बायकांची नजर कुठे जाते तर किचनवर. किचनची मी साफसफाई केलेलीच आहे अगोदर, तर तुम्हाला ब्लॉग येईलच. अजून मी ब्लॉग काही टाकला नाही, टाकेन लवकरच. आणि आता मी करते हॉलची साफसफाई. आणि हे पण येतील का नाही माहीत नाही, कारण खूप लेट झाला यांना, गाडी पण नाही आहे, काही नसल्यामुळं ना येतील का नाही, पॉसिबल नाही आहे येणं. आराध्या तर रडत होती, तिला वाटले की पप्पा येणार आहेत, पप्पा येणार आहेत संध्याकाळी. पण बघूया आता कसं काय त्यांचं, काय माहीत काय होते. आता ते उज्जैनला आहेत म्हटल्यानंतर प्लेनची तिकीट मिळाली तर येतील, नाही तर मग नाहीत येणार, असं उद्या येतील शनिवारी. तर मी तर थोडीफार तयारी केलेलीच आहे बड्डेची, ऑलमोस्ट केलेली आहे. ड्रेस वगैरे तिला घेतलेला आहे. आणि दरवेळेस आराध्याचाच बड्डे मोठा होतो, म्हणजे बऱ्यापैकी होतो, आदिराचा होतच नाही, काय माहीत काहीतरी प्रॉब्लेम येतोच त्याच्या वेळेस, त्यामुळं. आणि तिचा चांगला होतो बड्डे दरवर्षीच, त्याचा पण मला एक वर्षी करायचा आहे मोठा बड्डे. तर बघूया, आत्ता पाचवाच बड्डे मला करायचा होता त्याचा मोठा, पण नाही झाला काय कारणानं. तर मी तर पूर्ण आज सकाळपासून गळटून गेले, म्हणजे इकडं पळ तिकडं पळ असं चाललंय. आणि सकाळीच केकची ऑर्डर पण दिली आहे मी. आणि यांचं जरा काम होतं लॅपटॉपवरती, त्यांचं काहीतरी बिल करायचं होतं, त्याच्यामध्ये भरपूर वेळ गेला, त्यामुळे काम राहिलं माझं आज तसंच. पण ते झालंच नाही, बिल काय झालंच नाही. आणि मी नव्हती, ते दीदी करत होती, दीदीला सांगितलेलं, पण फोन वगैरे धरावा लागत होता तिथं. त्यांनी सांगितलं पण काय झालं नाही बिल. आता ते कसे करतात काय माहिती, त्याच्यामध्ये वेळ गेला आणि मग काम राहिलं माझं सगळं तसंच. तर चला आता मी करते काम. पहिल्यांदा आता जी लादी पुसाय घेतली मी दाखवते, ती पुसणार आहे, जेवणार आहे, त्याच्यानंतर बाकीचं काम करणार आहे. तर असंच कंटिन्यू राहा आणि आराध्याचा बड्डे आज कसा होतोय ते नक्की पहा, शेवटपर्यंत ब्लॉग पहा. आणि अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण लाईक करत जावा. तर चला.
तिकडे यायला ऑनलाईन.
8:30, 9.
बघू तर, ट्राय तर करू.
त्याच्यानंतर संध्याकाळीच व्लॉग स्टार्ट केला. तर इथे चालली होती बड्डेची तयारी आणि कोणाचा पण बड्डे असू दे, आदिराचा असू दे, आराध्याचा असू दे, मी कधीच आत्तापर्यंत डेकोरेशन हे केलेलं नाही आहे. असंच आता बघा, हे काका काकी आले ती डेकोरेशन करण्यासाठी आणि ऑलरेडी दीदी पण आलेली, तर तिनं पण थोडेफार करू लागले आणि ती आराध्याचं उरकत होती आणि हे दोघं इथं डेकोरेशन करत होते. तर सगळं डेकोरेशन हे त्यांनीच तिघांनी मिळून केलेलं आहे. सगळं क्रेडिट मी त्यांनाच देते, कारण मी काही एक वस्तूसुद्धा काहीच लावलेली नाही आहे, कारण मी माझं दुसरं काम उरकत होते तोपर्यंत त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत एकदासुद्धा मी कधीच बड्डेला डेकोरेशन केलेलं नाही आहे आणि दरवेळेस कोण नाही कोण असतंच डेकोरेशनसाठी. आत्ता भाचा आणि भाची आली नव्हती ती दोघं, त्याच्यामुळे मग नाहीतर ती दोघं असली ना मग ती दोघं करतात, असं कोणी नाही कोणी असतंच डेकोरेशनला. मी कधीच नाही करत. आराध्याचे पप्पा वगैरे त्यांना मदत करायची, आता ते पण नव्हते, ते कधी येतील हे पण माहीत नव्हतं. तर आमचाच कारभार इथं चाललेला. सगळं बड्डेचं मी केलेलं आणि आज जेवण ठेवलेलं मी. जेवण म्हणजे फक्त मसाले भात सांगितलेला बाहेरूनच एक 20 एक लोकांचा आणि कोशिंबीर होती त्याच्याबरोबर पापड, एवढंच ठेवलेलं जेवण. तर फक्त मसाले भातच ठेवला. नॉनव्हेजवाल्यांसाठी बिर्याणी नाही ठेवली, कारण 2-4 जणच नॉनव्हेजवाली होती, बाकी सगळी व्हेजच होती. त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे, एकच काहीतरी करू दे. तर 20 जणांचं सांगितलेलं. ह्यांचा फोन आल्यानंतर हे बोलले 30-35 लोकांचं सांग, एवढं पुरणार नाही. आणि मी सांगते तुम्हाला 20 लोकांचंच त्याच्यामधलं शिल्लक राहिलेलं. नशीब मी जास्त सांगितलं नाही. यांचं दरवेळेस असंच असतं. इथं काकांची जरा नाटकं चाललेली की आम्हाला घेऊ नका व्हिडिओमध्ये वगैरे. तर आता बड्डे स्टार्ट झाला. तर आराध्याला बघा ही वाली फ्रॉक बड्डेसाठी मी घेतली होती, जे की तिच्याकडे फ्रॉकच नव्हती, बाकी सगळे ड्रेस प्लाझो वगैरे सगळे घागरा ते होते, फ्रॉक नव्हती. आणि तिला पण जास्त फ्रॉक ही आवडली, कारण पर्स होती त्याच्याबरोबर. तिला पर्स वगैरे असं काय असलं ना की मग तेच घ्यायचं असतं. आणि मग तिचं लय चाललेलं की हीच फ्रॉक घे मम्मी, मला हीच फ्रॉक घे. मग फायनली तिला तीच फ्रॉक घेतली. आणि खरं सांगते, लहान मुलांची कपडे एवढी महाग आहेत ना की वाटलंच नाही ह्या फ्रॉककडं बघून की एवढी महाग असेल. तर इथे आराध्याची आत्तू आलेली, मामा आलेले. आदिराज बघा कसा बसलाय. इथे चाललेले बड्डेची तयारी. माझं बाकीचंच बाहेरचं हे ते उरकायचं चाललेलं, जेवणाचं हे ते बघायचं, त्यामुळं मग मी पण जास्त काय तयार झाले नव्हते. फक्त हवाला ड्रेस घातला, नॉर्मली केस वगैरे विंचरले, मेकअप नो मेकअप काहीच नव्हतं मी केलेलं. आणि आराध्याची तयारी सगळी दीदीनंच केलेली, तिनंच तिला नटवलेलं वगैरे. तर मला अशी दगदग झाली ना की मला पण काय सुचत नाही. आणि जास्त माझं आज दिवसभर धावपळ झालेली, त्यामुळं मग मला खूप असं पाय माझं थरथर कापायला लागलेले. पण सगळ्यांनी मदत केली, त्यामुळे बरं वाटलं. काका काकी आणि दीदीनं ना संध्याकाळी त्या दोघींनी तर भांडी पण घासली माझी, असं झालं. मी जेवत होते तोपर्यंत.
केली हेल्प, भरपूर हेल्प केली. त्यांच्या हेल्पमुळं सगळा बड्डे व्यवस्थित झाला. तर आता स्टार्ट झाला आहे बड्डे.
ते अरे कार फोटो.
तुझी साडी कुठे आहे?
हा, तू हे आहे ना, मुलगी आहे ना, साडी कुठे आहे?
काही फोटो नाही काढत.
हा, उभे राहा, उभे राहा. ए, पुढं पुढं पुढं.
इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या.
नाही नाही, दिसतंय ते लय हे झाले.
तर आराध्याचा बड्डे होता शुक्रवारी, म्हणजेच 31 जानेवारीला. 2 दिवस व्लॉग थोडा लेट होतो आहे आपला, कारण एडिटिंग करायला मला जमलंच नाही, त्यामुळे थोडा लेट टाकते आहे. इथे आराध्याची आत्तू आहे ही, तर आत्तू औक्षण करते. मी पहिल्यांदा केलं, नंतर आत्तूने केलं. आदिराज इथे बोलला की आत्तू मला पण टिक्का लाव, मग त्याला पण टिक्का लावला. तर यावेळेस आदिराजनं थोडं कमी दमवलं, नाहीतर दरवेळेस जास्त मस्ती करत असतो तो. एवढा मस्ती करतो ना, खूप मस्ती करतो, कोणालाच काय करून देत नाही. पण यावेळेस थोडासा शांत होता. आणि यावेळेस त्याने पप्पांचं पण जास्त हे काढलं नाही, जे की ते 4-5 दिवस नव्हते तरी पण एवढी आठवण काढली नाही. जाताना फक्त रडला, दुसऱ्या दिवशी थोडंफार रडला असेल, बस, बाकी काहीच त्यानं आठवणच काढली नाही. त्याच्यानंतर आता काकींचा नंबर औक्षण करायचा. काकींनी पण औक्षण मस्त केलं. त्यानंतर फोटोज वगैरे आम्ही काढले. तर काय झालेलं ना, व्हिडिओज काढायला कोणी नव्हतं, म्हणजे कोणच काढत नव्हतं. मग फोटो माझ्या ह्याच्यात आयफोनमध्ये काढायचे होते, चांगले येतात ना त्यामुळे. तर मी आयफोन दिलेला फोटोसाठी, मग व्हिडिओ कशामध्ये काढणार? मग काकांनीच थोडंसं ॲडजस्टमेंट केली आणि व्हिडिओ आणि फोटो असे दोन्ही पण आयफोनमध्येच मग काढले. त्यांच्याकडेच मोबाईल होता, माझ्याकडे काय नव्हताच. मग त्यांनीच सगळे व्हिडिओ शूट केलेले आहेत हे. तरी ते काकी आल्या, काकींनी पण औक्षण केलं, जे की त्या ऑफिसवरून आल्या होत्या आणि डायरेक्ट त्या इथे डेकोरेशन करायलाच आल्या. त्या घरीसुद्धा गेल्या नाही, ती डायरेक्ट ऑफिसवरून त्या इथंच आल्या होत्या. त्याच्यानंतर आता दीदीनं केलं औक्षण.
तर इथे स्टार्टिंगला आम्ही टीव्हीवरती सॉन्ग लावलेलं हॅपी बर्थडेचं आणि अगोदर टीव्हीवरचं सॉन्ग हे केलं आणि नंतर मग आपलं सगळ्या मुलांनी बोललं हॅपी बर्थडे. तर इथे टीव्हीवरचं सॉन्ग चालू होतं, त्याच्यामुळे मग मी आवाज म्यूट केला आहे, प्रॉब्लेम येऊ शकतो त्याच्यामुळं. आणि खूप सारी मुलं जमलेली, जे की मुलं ट्युशनला जाणार म्हणून थोडा लेट मी ठेवलेला बर्थडे. 8:30च्या नंतर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं, मुलं ट्युशनवरून वगैरे आल्यानंतर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear. Happy birthday to you.
त्याच्यानंतर परत एकदा फोटोज आणि व्हिडिओ काढायचे स्टार्ट झाले सगळ्यांनी केक वगैरे चारताना. तर भरपूर सारी गल्लीतली सगळी जवळजवळ मुलं आली होती आणि कसं असतं, लहान मुलांच्या बड्डेला लहान मुलंच पाहिजे ती, त्यामुळं त्यांना पण मज्जा येते, बरं वाटतं, फ्रेंड्स लोकं असल्यानंतर छान वाटतं. आराध्या तर एकदम जाम खुश होती, फक्त पप्पा नव्हते त्यामुळं तिला पण थोडंसं वाटत होतं. बस का? ओके. तर सगळ्या मुलांना दिला खाऊ, जे की वेफर्स, फरसाण, चॉकलेट आणि केक एवढं आणलं होतं मी. काही मुलं घरी घेऊन गेली, काही इथंच खात बसलेली. ती झाल्यानंतर मग खूप लेट झालेला आणि त्याच्यामुळं मग माझ्या नंदेला वगैरे जायचं होतं. ही या दोघी आतमध्ये बसलेल्या, हे सगळे आतमध्ये केक खात बसलेले. मी तर कधीच बड्डे दिवशी केक खात नाही, मला खायलाच भेटत नाही आणि मला खाऊ पण वाटत नाही, तर मी दुसऱ्या दिवशी राहिला तरच खात असते. तर इथं आमच्या सगळ्यांची मस्ती चाललेली, जेवण वगैरे झालं होतं सगळ्यांचं. ह्या दोघींनीच भांडी काय होती थोडीशी ती घासली होती आणि हे येणार होते 12:30पर्यंत येईन म्हटलेले, प्लेन तिकीट त्यांनी काढली होती, त्यामुळे आम्ही सगळेजण गप्पा मारत बसलेलो. इथं चालली होती आमची थोडीफार मस्ती करायची आणि हे मुद्दामून म्हणत होते आम्हाला घेऊ नका व्हिडिओमध्ये आणि मी मुद्दाम त्यांना घेत होते. तर नंतर मस्तीमध्ये मग मी म्हटलं थोडा वेळ अजून थांबा, मग मी आईस्क्रीम आणायला गेले सगळ्यांसाठी. मग मी आईस्क्रीम घेऊन आले आणि आईस्क्रीमची पार्टी केली आम्ही मस्त. आता केला, आता केला आईस्क्रीम पार्टी. हो, आईस्क्रीम दाखवा.
आईस्क्रीम आलं.
उद्या ते करते, नमस्कार मंडळी, हाय फ्रेंड, हॅलो फ्रेंड्स करत राहतील.
सर माग आराध्या आलेत. 12:21 झालेत आणि हे आलेत. आता ह्यांना ओवाळायचंय. तर चला, मी तयारी करते फटाफट. तर बाबू इथं झोपत होता बघा, पेंगत होता आणि पप्पा आले म्हणले की लगेच उठून बसलाय. हे की ना पिल्ल्या? तर बड्डेला यायचा त्यांनी प्रयत्न केला होता, पण नाही जमलं त्यांना. जवळजवळ 12:25ला ते आले आणि आल्यानंतर मग ह्यांच्या मित्राच्या बायकोने सांगितलंच होतं की आल्यानंतर त्यांच्यावरून घास उतरून टाका आणि औक्षण वगैरे करा. त्याप्रमाणे मग मी आता करायला घेतलं. ऑलरेडी बड्डे असल्यामुळे ताट तर केलेलंच होतं, त्याचं काही टेन्शन नव्हतं. मग मी भाकरीचा तुकडा पहिला त्यांच्या अंगावरून उतरून टाकायला गेले आणि त्यांना सांगितलेलं की इथेच दरवाजात उभं राहा, मी असतवर घरामध्ये जाऊ नका. त्यामुळे आता इथेच बसले, उभे राहिलेले. उज्जैनवरनं आलेले, त्याच्यामुळे ते लावलं होतं कपाळाला. त्यानंतर आदिराजनं बॅग घेतली आणि मग मी त्यांचे पाय वगैरे धुतले. मला पण एवढं माहीत नव्हतं, पण सांगितलेलं, त्याच्यामुळं मी तसं करत होते. नंतर औक्षण केलं त्यांचं बाहेरच. तर त्यांना खूप लाज वाटते असं काय असेल तर. तरी पण कोणी नव्हतं गल्लीत, सगळे झोपले होते. तरी पण यांना एक कोणतरी माणूस आला, त्यामुळे थोडं लाज वाटत होतं. म्हणलं ग बसा, लाजू नका, काय त्यात लाजायचं आहे. आणि मला अगोदरच माहीत होतं की ह्यांना अगोदर सांगितलं ना की मी औक्षण वगैरे करणार आहे तुमचं, तर हे नकोच म्हणले असते, नको नको, काय नको, कशाला करते, असंच असतं यांचं. लय लाजतात कोणत्या पण गोष्टीला, नको म्हणत असतात. मग ह्यांना काय माहीत नव्हतं मी औक्षण वगैरे करणार आहे. मी जबरदस्ती थांबायला लावलं. त्याच्यानंतर मग घरात आले तर ह्या दोघांचं शोधायचं चाललेलं की आमच्यासाठी काय आणलं आहे पप्पांनी, पण काहीच आणलं नव्हतं प्रसादाव्यतिरिक्त. आणि ते हातात बांधायचे धागे वगैरे आणले होते. इथं मी आराध्याला सांगत होते की अगोदर तू पाया पड. मग आराध्या पाया पडली बघा. आदिराज अगोदरच पाया पडला होता, जे की पप्पा आतमध्ये आल्यानंतर. आणि मग मी आता पाया पडले, जे की वारीला वगैरे लोक गेल्यानंतर पाया पडतात तसं. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग बड्डेचा. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. डेकोरेशन वगैरे कसं झालेलं नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye. Go.